किती सुंदर रूप आहे ते देवीचं, बघतच राहावंसं असं वाटणारी किती छान अशी मस्त देवीची मूर्ती आहे. बघा तुम्ही, तुम्हालाही वाटेल की खरंच. आणि हे नऊ दिवस कसे निघून गेले कळले सुद्धा नाही. ही देवीचीच शक्ती की जिने आमच्यामध्ये एवढी एनर्जी ठेवलेली. चला, त्याआधी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. चला, गुड मॉर्निंग. हा व्हिडिओ जो आहे तो कालचा आहे, म्हणजेच नवरात्रीचा शेवटचा दिवस. काल आहे ना खरं ब्लॉग स्टार्ट केला नव्हता आणि ब्लॉग करणार नव्हती, कारण ब्लॉगच्या नादामध्ये ना आपला जो एन्जॉय असतो ना करायचा तो राहून जातो. कारण सारखं आठवतं, अरे इथलं शूट नाही केलं, अरे तिथलं शूट नाही केलं, असा विचार माझा कालचा होता. आणि काल ब्लॉग मी करणारच नव्हते, त्यामुळे दिवसभर मी शूट नव्हतं केलेलं. पण अचानक पोरींचं सुरू झालं की दीदी ब्लॉग नाही केला. आणि हा, त्या सगळ्या मुली मला दीदी म्हणतात, कारण त्या म्हणतात की आम्हाला वाटतच नाही की तुझं म्हणजे असं दोन दोन पोरांची आई आहे का काय असं. त्या सगळ्या पोरी मला दीदी म्हणतात. आणि हौस असते की नाही बुवा चला ब्लॉग राहील यूट्यूबवर आपण दिसू. मग ऐन वेळेवर आमचा ब्लॉग हा स्टार्ट झालेला. इथे जवळपास वाजलेले होते सव्वा अकरा आणि इथे आमचा चालू होता डान्स, जो की मी काल फर्स्ट टाईम केला, आज सेकंड टाईम केला आणि आज मला कालपेक्षा खूप मस्त असं जमलं पण. हे बघा, हा होता आमचा सगळा ग्रुप की जो मस्त असं नाचत होता. आणि काल इतका पाऊस झालेला, दांड्या खेळत असताना साडेनऊ दहाला बघा माझे केस वगैरे किती ओले. पण खेळायचं म्हणजे खेळायचं, पाऊस येऊ काही येऊ, आम्ही सगळे भिजलेलो होतो, या पोरीसुद्धा आणि सगळेच आम्ही टोटल भिजलेलो होतो. पण मज्जा ती स शेवटच्या दिवशीची खूप असते. आणि लाईफमध्ये आलो एन्जॉय नाही केला असं तर अजिबात होत नाही आणि करू पण नाही. सगळ्यांनी प्रत्येक वेळेस जे येतं त्याच्यात आपण एन्जॉय केला पाहिजे. आता इथे नंतर सुरू झालं होतं की कुठलं गाणं आहे बाबा हे, ते खानदेशीच गाणं आहे ते, फिरी फिरी नाही, फिरी फिरी पण नाही म्हणता येणार, हां घड्याना काटा गर गर फिर असं काहीतरी गाणं आहे हे. मला ना हे खानदेशी गाणे लवकर येत नाही, जरी मी खानदेशी आहे पण तरी मला लवकर हे शब्द जमत नाही. आणि ह्या इथे पण हा जो डान्स चाललेला आहे ना तो माझा फर्स्ट टाइम चाललेला आहे, पण छान जमत होता, मला पण येत होता. आणि खूप सारा एन्जॉय आमचा चाललेला होता. आणि मस्त वाटतं असं ग्रुप राहिला का ग्रुप डान्स करून नाचायला मस्त अशी छान मज्जा पण येते. आणि मी तुम्हाला खरं सांगते, आम्ही नऊ दिवस कंटिन्यू नाचलो आहे, गरबा केलेला आहे आणि त्याशिवाय माझे उपवास चालू आहे. आणि मी म्हणजे आता खरंच नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे, खोटं बोलणार नाही, मी फक्त संध्याकाळीचं माझं फराळाचं बनवत होते आणि संध्याकाळमध्ये जे उरायचं माझं खायचं थोडंफार ते मी दिवसा खात होते. म्हणजे माझं जे फराळ होतं ते दिवसा मी कधी बनवलंच नाही नऊ दिवस. नऊ दिवस मी एकच टाईम बनवत होते, कारण आम्हाला रात्री खूप उशीर होऊन जायचा आणि मग फराळ म्हटल्यावर एवढं काही ते जात नव्हतं, मग ते उरायचंच सकाळी. त्याच्यामुळे आमचं एकच टाईम मी बनवत होते. आणि त्यानंतर सुरू झाला आमचा डान्स आणि खूप सारी मज्जा. काल शेवटचा दिवस होता त्यामुळे, आणि काल लकी ड्रॉ पण होता. लकी ड्रॉमध्ये आमचं नशीब कधीच खुलत नाही, <laughs> ते आज पण खुललेलं नाही. आणि असं काही आमचं चाललेलं. नंतर आलेल्या वहिनी खूप लेट आलेल्या, पाऊस वगैरे थांबला त्याच्यानंतर त्या आलेल्या. पण आमचा अवतार बघा किती कसा दिसत होता. आणि इकडे होता नंतर लहान मुलींचा डान्स, खूप मस्त नाचत होत्या त्या. आमच्या पप्पांनी गणपती आणला असं काही ते गाणं होतं. मी सगळं म्युझिक आहे ना ऑफ केलेलं आहे, नाही तर लगेच कॉपीराईट आला असता. आणि तुम्ही पण केला का नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी एन्जॉय? नक्की कमेंट करा, कसा होता तेही नक्की सांगा.
कोण आलं बो? मामा आले पलंग घ्यायला.
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी टाळ्या.
कोणतं गाणं लागलं होतं? गणपती बाप्पा.
चला दीदी चला.
कोणतं लागलं? शिवाय. ए त्याला त्याचे पप्पा नको दाखवू मग गोंधळ. नाही बापडे, नाही नाही. चला आलो आम्ही घरी. बापरे इतकं थकलोय ना आज, विचारू नका. आता बघा घरी किती वाजता आली मी तुम्हाला दाखवते. एकला दहा कमी आहे तेव्हा आम्ही मस्त अशा दांडिया गरबा डान्स करून आलेलो आहे. आणि केस इतके ओले ना, हे बघा, बापरे केस पूर्ण ओले झाले. इतका पाऊस चालू होता विचारू नका. एवढ्या पावसात आम्ही दांडिया गरबा, ओ ते कच काय भेटलं चक्का, दांडिया गरबा फुल एन्जॉय केला. पाऊस होता तरी आम्ही थांबलो नाही. तर मी तुमच्याशी ना थोड्याच वेळात बोलते, कारण थोडे केस पहिले मोकळे करते, कारण खूप सारे ओले झालेले आहे. आणि साडी पण काल सारखीच खराब झालेली आहे. मी फिरते तशी स्टाईल पण खराब होते. आज बघा, आज ही साडी मस्त अशी वेअर केली होती मी, ऑरेंज कलर. चला ए पोरांनो, पाच मिनिटात पुन्हा कंटिन्यू करते, तेव्हा तुम्ही दाखवा हा काय गिफ्ट भेटलं. ओके? नको नको विचारताना तुम्हाला चटका देऊ? काय देतो त्यांना चटका? बरं ठीक आहे, चला मग. चला फायनली मी थोडं काय यार हे पोरं, थांबा आता परम काय दाखवतो बघा तुम्हाला. काय आहे? कंपाच. अरे वा वा वा,
ही पण कंपाचे.
ते पण भेटलं पेन्सिल. अरे वा वा वा. मी ना आता थोडं चेंज केलं, शिवाय टीव्हीचा आवाज कमी. मी ना ब्लॉग स्टार्ट केला का तुमचं काही ना काहीच येत राहतं. गौरव दादाने दिलं.
मी ललत होतो.
तू ललत होता? कशा ललत होता?
अगं बाई, बघा घड्याळात एक वाजत आले तरी माझं पिल्लू जागच्या जाग आहे.
मी ओलत होतो, मी ओलत होतो, मी ओलत नाही, ओलत होता.
ललत होता. अच्छा, एक वाजत आला तरी माझं बच्च जागच्या जागच आहे. आणि इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला बघा, केस पूर्ण ओले, पुढचे तरी थोडेफार सुकले त्यामुळे बरं वाटतंय. आणि आले आल्या मी थोडंसं चेंज केलं कारण खूप सारं पण माझे पाय घाण आहे बेटा, पायांवर नको बसू, पाय इतके घाण झालेले ना, चिखल होऊन गेला होता तिथं. तर चला, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आणि आजचा ब्लॉग अचानक स्टार्ट झाला त्यामुळे मी स्टार्टिंगला बोलले पण नाही, म्हणजे अचानक असं मनात आलं, काहींनी शूट केलं की अगं आज ब्लॉग नाही घेतला का आपल्या डान्सचा, असं तसं, आणि मग सगळं काही बोलायला सुरुवात झाली. चला मग, आणि हा आता बारा वाजून गेलेत, म्हणजेच आता लागलाय आपला दसरा. ओ ओके,
हॅपी दसरा. त्या असे पान वाटतं ना.
हम्म, बोलताना शिवायच्या हात माझे पण हात बघा दांड्याचे.
हॅपी दसरा. पशी
<laughs>
मी ते पण काय झालं असं.
तर परम त्यांना म्हण हॅप नाही, त्यांना हॅपी दसरा म्हण.
मी आज नाही
बरं, हॅपी दसरा तर म्हण, बारा वाजून गेले ना, म्हण हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
चला, तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
मम्मी
नवरात्र आपली संपली, शेवटचा दिवस नवरात्रीचा. आम्ही खूप सारा एन्जॉय केला, खूप सारं नाचलो.
मम्मी उद्या देवी उठवायची का? हे नवरात्र जायचे उद्या, उद्या देवी उठवायची का दसऱ्याला जायचं?
आ दसऱ्याच्या दिवशी. आणि खूप सारा एन्जॉय केला. शेवटचा दिवस होता त्यामुळे पाऊस बघितला नाही, काहीच बघितला नाही.
मम्मी इकडे दाखव ना, दाखव ना मम्मी.
आम्ही खूप सारा एन्जॉय केला, खूप सारा नाचलो. ओ
माझे मित्र बोलले की खांद्यावर आहे बरं का, मी नाचत होतो. मम्मी फक्त असं एक पाय टाकलं खांद्यावर, वाड्या कशी करून टाकलं त्यांनी.
तर तुम्ही पण एन्जॉय केला का नवरात्रीचा शेवटचा दिवस, नक्की सांगा. आणि कालचा शकुंतला बाईचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही नक्की. मी बोलायला लागली की हे पोरं इतकं मध्ये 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 करतात ना की मला अजिबात बोलू देत नाही. चला आता ना मी माझी बडबड थांबवते.
मम्मी ते सांग ना.
हो चला, आता माझी बडबड थांबवते, गाद्या वगैरे टाकते, हातपाय धुते आणि मग नंतर झोपते. फराळाचं तर अजून बाकी आहे. आता एक वाजत आला, थोडंसं काहीतरी खाऊन घेते, ज्यूस वगैरे करून घेते. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये छानशा व्हिडिओ घेऊन. चला तोपर्यंत बाय. आणि हा, तुम्हा सर्वांना हॅपी दसरा. पर शिवाय बोल happy Dussehra.
Happy Dussehra.
Param happy Dussehra.
Happy Dussehra.
Bye.
Bye.
चला बाय, गुड नाईट.